Audio Jungle. Audio Jungle.
प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या हस्ते नमो क्रिकेट चषक स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. आपण पाहतात Neta Nagri News. Neta Nagri न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नांदेडच्या वतीने नमो चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जवळपास नांदेड जिल्ह्यातील बावीस संघाने सहभाग नोंदवला होता. ही ही स्पर्धा अत्यंत उत्साहाच्या वातावरणात व खेळीमेळीच्या वातावरणात सहा दिवस चालली. आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या स्पर्धेचे बक्षीस वितरण भारतीय जनता पार्टी महिला प्रदेश उपाध्यक्षा प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या स्पर्धेत सम्राट अशोक क्रिकेट संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या संघाला प्रणिताताई देवरे यांच्या हस्ते एकतीस हजार रुपये व चषक हे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एकवीस हजार रुपये महाराष्ट्र पोलीस क्रिकेट संघाला देण्यात आले, तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार रुपये हजुरी खालसा क्रिकेट संघाला देण्यात आले. तसेच प्रणितीताई देवरे यांच्या हस्ते best bowler, best batsman, man of the match, man of the series असे वेगवेगळे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रणिताताई देवरे म्हणाल्या की युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अशा स्पर्धा घेणे आवश्यक आहे. या स्पर्धेचे आयोजन सागरसिंग बावरी यांनी केले, तर ही स्पर्धा अतिशय उत्साहात पार पाडण्यासाठी भाजपा युवा मोर्चा नांदेडच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. पहा नेतानगरी न्यूज चॅनलचे सविस्तर वर.
नमो चषक के अंतर्गत क्रिकेट टूर्नामेंट की हमारे यहाँ समाप्ति हुई है, जिसका फाइनल मैच आज हुआ है और पहला प्राइज़ अशोक सम्राट टीम को गया है, दूसरा प्राइज़ महाराष्ट्र पुलिस एक टीम है उनको गया है और तीसरा प्राइज़ जो है वो हजूरी खालसा टीम है उनको गया है। ये जो नमो चषक हमने लिया है, इसकी हमारी प्रेरणा माननीय पंतप्रधान जी नरेंद्र मोदी जी, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या जी, महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष युवा मोर्चा के राहुल लोनीकर जी और हमारे प्रभारी युवराज पाटिल, श्रुतिताई तुड़मे और हमारे सम्माननीय खासदार प्रताप पाटिल चिखलीकर साहब, इनके सहकार्य से और हमारे जो महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते जी, इनके सहकार्य से हमने टूर्नामेंट लिया था। इसका एक ही उद्देश्य है कि जितने भी हमारे युवा है उनको खेल के तरफ प्रोत्साहित किया जाए और उनको खेल से जोड़ा जाए, जितना हो सके उतना पॉजिटिविटी लाया जाए उनमें। और ये जो हमारा टूर्नामेंट हुआ है युवा मोर्चा के सहकार्य से हुआ है। हमारे उपाध्यक्ष सागर सिंह बावरी, इन्होंने इसका आयोजन किया था यहाँ पर और हमारे जितने भी पदाधिकारी है भाजपा युवा मोर्चा के, ओम बंडेवार जो सरचिटणीस है दक्षिण के प्रमुख है, दयानंद शामार्थी, शशि मुसड़े, प्रणय गंभीर है और अति जितने भी है, हमारी सारी टीम का मिलके ये काम आज हमने पूरा किया है और हम सो हम यही बोलेंगे कि आने वाले साल और इससे बढ़कर हम ये टूर्नामेंट लेंगे।
नांदेड शहरामध्ये युवा मोर्चाच्या वतीने नमो चषक स्पर्धेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष मल्होत्राजी यांच्या नियोजनामध्ये या ठिकाणी अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये नांदेड शहरामधनं कमीत कमी बावीस टीमनी यामध्ये सहभाग घेतला होता. सहा दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये आज बक्षीस वितरण माझ्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं आणि पहिलं पारितोषिक जे एकतीस हजाराचं होतं ते सम्राट अशोक ग्रुपला त्या ठिकाणी मिळाले. दुसरं पारितोषिक एकवीस हजाराचं होतं ते महाराष्ट्र पोलीसला मिळालेलं आहे आणि तिसरं पारितोषिक हजुरी खालसा यांना अकरा हजाराचं पारितोषिक मिळाले. त्याबरोबर बेट्स बेस्ट बॅट्समन असेल, बेस्ट बॉलर असेल अशांना पारितोषिक देऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. या निमित्ताने युवकांना खेळामध्ये एक सहकार्य मिळावं, त्यांना एक चालना मिळावी, प्रेरणा मिळावी या अनुषंगाने नमो चषक स्पर्धेचं आयोजन देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नावाने ही स्पर्धा चालू केली होती. ही पूर्ण देशभरामध्ये स्पर्धा सुरू आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा शहरामध्ये याचं मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला आहे. युवकांना प्रेरणा मिळावी आणि युवकांनी सुद्धा जास्तीत जास्त खेळामध्ये सहभाग घ्यावा यामागचा उद्देश होता. धन्यवाद.